जुळून येती रेशीमगाठी भाग 2. अर्पिता, हा तर जयवंतराव रणदिवेच्या सिक्युरिटीमधला माणूस आहे ना गं? त्या दिवशी त्यांच्या सत्काराला होता हा, त्यांच्याच बाजूला उभा होता, बघितलाय मी, ओवीने आठवून सांगितलं. हो ग, बरोबर, हा तोच आहे. पण हा काय करतोय तिथे? नक्कीच जयवंतराव दिवे आणि या अचिजाची साठगांठ आहे मग. याचं पॉलिटिकल बॅकअप आहे रणदिवे म्हणजे, अर्पिताने अंदाज बांधला. मग आता काय करायचं? आता तर आणखीनच प्रॉब्लेम. मग आता या जयवंतराव दिवेंचंही वारूळ उकरून काढायला सुरुवात करायची आपण. अर्पिताच्या चेहऱ्यावर गूढ हसू होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी समर उठला ते डोकं हातात धरूनच. त्याने स्वतःकडे पाहिलं तर कालच्या कपड्यांवरच झोपला होता तो. थोडासा डोक्याला ताण दिला तेव्हा रात्रीचं त्या दोघांसोबतचा संवाद आठवला आणि डोक्यात आणखीनच तिडीक गेली. त्याने मोबाईलमध्ये वेळ बघितली तर सकाळचे 7:30 झाले होते. आळस देत त्याने अंगावरचं ब्लँकेट बाजूला केलं. सकाळी 9:30 वाजता फॉरेन डेलिगेट सोबत मीटिंग होती त्याची. मागच्या 6 महिन्यापासून प्रयत्न करत होता तो. आज जर सगळ्या गोष्टी नीट झाल्या तर त्या ऑर्गॅनिक प्रॉडक्टसाठी परदेशी बाजारपेठेचे दरवाजे उघडे होणार होते. खूप महत्वाचा दिवस होता त्याच्यासाठी. उशीर करून चालणार नव्हतं. समोरच्या अर्ध्या पाऊण तासात त्याने त्याचं आवरलं आणि तो बाहेर आला. तेव्हा ऑलरेडी डायनिंग टेबलवर जयवंतराव, सुलोचना, त्यांची मुलगी रिया हजर होते. गुड मॉर्निंग भाई, रियाने गोड स्माईल देत त्याला ग्रीट केलं. त्यावर त्यानेही हलकसं गुड मॉर्निंग म्हणत रिप्लाय दिला. सुलोचनाचा त्याला कितीही राग असला तरी रियावर त्याने कधीच राग धरला नाही. ते शक्यच झालं नाही त्याच्याने. तो 7-8 वर्षांचा असेल जेव्हा तिचा जन्म झाला. त्या एवढ्याशा गोड बाहुलीला दुरून बघायचा तो. एक दोनदा कौतुकाने कुतूहलाने जवळ जाऊन तिला हात लावायचा, जवळ घ्यायचा प्रयत्न केला, पण सुलोचना आईच्या आईने खूप रागवलं होतं त्याला, मारलंही होतं. तेव्हापासून मनात जे अंतर तयार झालं ते कायम राहिलं. वाढवलं नसलं तरी ते कमी करण्याचाही त्याने कधी प्रयत्न केला नाही. तिची काळजी करायचा, मनातल्या मनात प्रेमही होतं, पण ते त्याने कधी उघडपणे व्यक्त केलं नाही. त्या दोघांना इग्नोर करून तो तिथून निघालाच होता की जयवंतरावांचा आवाज आला. समर, तुझ्याशी बोलायचं आहे मला. रिया, तुझं झालं असेल तर तू आत जा, त्यांनी रियाला म्हटलं. तसं तर त्या दोघांमध्ये घराचं मैदाने जंग होताना रियाने अनेक वेळा बघितलं होतं, पण मे बी आज काहीतरी खास कारण असेल म्हणून तिला आत जायला सांगितलेलं. त्यावर मान डोलवली आणि ती आतमध्ये रूममध्ये निघून गेली. तिला पाठवायची काही एक गरज नव्हती, कारण तुमच्याशी बोलण्यात काडीचाही इंटरेस्ट नाही आहे मला आणि वेळही नाही आहे माझ्याकडे. त्याचा जयवंतरावांवर जळजळीत कटाक्ष. माझ्याकडेही फुकटचा वेळ आहे म्हणून तुला थांबवत नाहीये मी. काल तर स्वतःच्या पायावर उभं राहण्याची शुद्धी नव्हती तुला. बोलणार कुठून तुझ्याशी? आणि रियाला आत पाठवलं कारण तिचा भाऊ काल रात्री सन अँड सँड हॉटेलमध्ये काय करत होता हे तिच्यासमोर सांगायचं नव्हतं मला.
तिच्या बापासारखं तरी नक्कीच काही केलं नाहीये मी, त्यानेही बेधडकपणे उत्तर दिलं. समर, जयवंतरावांचा आवाज चढला. मला कळत नाही मिस्टर रणदिवे, तुम्ही कशाला तुमचा बहुमूल्य वेळ वाया घालवताय एका दत्तक घेतलेल्या मुलावर. जयवंतराव बसले होते त्या डायनिंग टेबलच्या अगदी अपोजिट साईडला जाऊन दोन्ही हाताचे पंजे टेकवत त्याने त्यांच्या नजरेला नजर देत विचारलं. तुझ्या या फालतू तक्रारींसाठी याआधीही खूप वेळा एक्सप्लेनेशन दिलंय मी, पुन्हा तेच ते बोलायला नाही आवडत मला. तुम्ही आणि तुमचं एक्सप्लेनेशन दोन्ही पटत नाही आहे मला, त्यामुळे उगाचच माझ्या मॅटरमध्ये नाक खुपसायचा प्रयत्न करू नका. मी कुठे जातो काय करतो याच्याशी तुमचा काही एक संबंध नाहीये आणि फक्त आणि फक्त आजीमुळे थांबलोय मी या घरात, नाही तर कधीच निघून गेलो असतो. त्यावर जयवंतराव काहीतरी बोलणार होते, पण नेहमीप्रमाणे त्यांच्या धर्मपत्नींनी समोरची धुरा आपल्या हातात घेतली. समर, असं बोलतात का आपल्या वडिलांसोबत? अरे तुझ्या भल्याचाच विचार करत आहेत ते. काल कारखानीस आले होते सहकुटुंब, त्यांच्या मुलीला घेऊन. तुझ्या लग्नाबद्दल विचार करतोय आम्ही. या दोघांच्या आवाजाच्या आणि टोनच्या अगदी विरुद्ध सुलोचनाचा आवाज शांत, मधुर, पण ती कितीही हळू आवाजात बोलत असली तरी तिचं बोलणं समोरच्याच्या मनातल्या निखाऱ्यांना हवा घालण्यासारखं होतं. एक्सक्यूज मी, काय म्हणाला? माझ्या लग्नाबद्दल? कुणी सांगितलं तुम्हाला नसत्या उठाठेवी करायला? आता त्याचा मोर्चा सुलोचनाकडे वळला. नसत्या उठाठेवी म्हणजे? अरे लग्नाचं वय झालंय तुझं. माझ्या आयुष्यात मी काय करायचं आणि काय नाही हे बघायला मी समर्थ आहे. तुम्हा दोघांची लुडबुड नको आहे त्यात, त्याने स्पष्ट शब्दात सुनावलं. त्यावर जयवंतराव आणखी काहीतरी बोलणारच होते की त्यांचा पीए धावतच न्यूजपेपर घेऊन आत आला. काय झालं वागळे, एवढे धापा टाकत का आलात? तुमच्या साहेबांची सुपारी दिली की काय कोणी? समरने उपहासाने वागळेंना विचारलं. त्याचीच सुरुवात समजा. रावसाहेब, हे बघा काय छापून आलाय पेपरमध्ये, आणि सोबत हा भिकूचा फोटोही. वागळेंनी कपाळावरचा घाम रुमालाने पुसत तो पेपर जयवंतरावांसमोर धरला. न्यूज पेपरमधली फ्रंट पेजवरची बातमी आणि सोबतच अचिजाच्या गोडाऊनचा फोटो, ज्यात तिथल्या इतर माणसांसोबत रणदिवे यांचा सिक्युरिटी प्रमुख भिकूही दिसत होता. जेनेरिक मेडिसिनच्या नावाखाली प्रसिद्ध उद्योगपती कमल अचिजा यांचे काळे धंदे उघडकीस. निकृष्ट दर्जाचे केमिकल्स वापरून मेडिसिन्स बनवणाऱ्या कमल अचिजा यांचा पर्दाफाश. जनशक्ती पक्षांचे खासदार जयवंतराव रणदिवे यांचा अचिजा यांना पाठिंबा प्रश्नचिन्ह. त्यांचा सुरक्षा प्रमुखही अचिजा यांच्या गोडाऊनमध्ये हजर होता, असं आणि बरंच काही ठळक अक्षरात लिहून आलं होतं. ते वाचून जयवंतरावांच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं. कुणाला आपल्या प्रेसला आग लावून घ्यायची हौस आली आहे वागळे? कुणाचा पेपर आहे हा? त्यांनी हातातला पेपर जोरदार खाली आपटत विचारलं.
कोणी अर्पिता जाधव आहे. बातमी विरोधी पक्षापर्यंत पोचली आहे रावसाहेब. टोपेंनी तर मोर्चा काढायला माणसंही कामाला लावली आहे. भिकूचा फोटो आहे. प्रकरण अंगाशी येण्याच्या आधीच निकालात लावायला पाहिजे. ती बातमी ऐकून जयवंतरावही टेन्शनमध्ये आले होते. इतकं की समोर समरजित बसलाय हेही त्यांच्या लक्षात आलं नाही. सुलोचनाबाईंनी त्यांना हाताने धक्का देत सांगायचा प्रयत्न केला तेव्हा कुठे त्यांच्या लक्षात आलं. वागळे, आज स्टडीमध्ये चला, तिथे बोलूयात आपण, ते समरकडे पाहत म्हणाले. त्यांच्या कपाळावरच्या आठ्या आणखीच गडद झालेल्या त्यांच्या चेहऱ्यावरचं ते भलं मोठं स्माईल पाहून. कृष्णा काका, नाश्ता लावा, आज दोन घास जास्तच जातील मला, तो मुद्दाम मोठ्याने म्हणाला. आज स्टडीमध्ये जाणाऱ्या जयवंतरावांच्या कानावर त्याचं वाक्य पडलं आणि हातातला पेपर चुरगाळून रागातच त्यांनी खाली फेकला. समरने जाऊन तो उचलला आणि नाश्ता करता करता अख्खी बातमी वाचून काढली. काय आहे हे वागळे? एवढं पेपरमध्ये छापून येईपर्यंत आपली माणसं काय झोपली होती का? जयवंतराव वागळ्यांवर चांगलेच कडाडले. रावसाहेब, कुणाला कानोकान खबर लागली नाही. आज डायरेक्ट पेपर हाती आला तेव्हाच कळलं. पण भिकू कशाला गेला होता तिकडे? वागळ्यांचा प्रश्न. मागचा व्यवहार सेटल करायचा बाकी होता अचिजासोबत. इलेक्शनच्या वेळी कबूल केलेली रक्कम त्याच्याकडून घ्यायची बाकी होती, त्यासाठीच गेला होता भिकू. जनार्दन सध्या गावाला गेलाय म्हणून मग भिकूला पाठवलं. हा अचिजा कालच असला गोंधळ घालणार आहे माहिती असतं ना तर नसतं पाठवलं. कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच झालं बघा वागळे. जयवंतराव अस्वस्थपणे स्टडीमध्ये इकडून तिकडे एकजरा घालत होते. पण विरोधकांच्या हाती आयतं कोलीत लागलाय बघा रावसाहेब. त्या पोरीने तो व्हिडिओही व्हायरल केलाय. अचिजाच्या काळ्या धंद्यावर बहुतेक आधीपासूनच डोळा होता बहुतेक तिचा. त्या अचिजाचं जाऊ द्या वागळे, तो मरेल आपल्या कर्माने. माझी काळजी वेगळी आहे. सकाळपासून 3 वेळा फोन केला, तुमच्यासोबत बोलायचं म्हणतोय. अचिजाचा फोन येऊन गेल्याचं वागळेंनी सांगितलं. आम्ही जेवढी मदत करायची होती तेवढी ऑलरेडी करून झाली आहे त्याला. आता आमच्याकडून काही अपेक्षा करू नको म्हणावं. त्याचं हागलं मुतलं सावडायला नाही बसलोय आम्ही इथे. पण या सगळ्या प्रकरणात जयवंतराव रणदिवे हे नाव मात्र यायला नको, लक्षात ठेवा वागळे. प्रयत्न तो सुरू आहे रावसाहेब. त्याने तोंड उघडलं तर ते कसं दाबता येईल तेही बघतोय. हा भिकूचा फोटो नसता आला ना तर सगळं झटकून लावता आलं असतं. पण आता पोलिसांची कारवाई काय हालचाली आहेत? जयवंतरावांचा प्रश्न. ती होते आपल्या गतीने. विरोधकांनी जास्तच आवाज चढला तर होईल काहीतरी धरपकड. तेव्हा तिकडूनही काही धोका नाही. फक्त या पोरीला गप्प करायला हवं. कोण आहे कोण ही? 3 वर्ष झाले ही प्रेस चालवतीये. दोघीच बहिणी आहेत. आई वडील 8 वर्षांपूर्वीच वारले. बाप जकात नाक्यावर होता. वाळू माफिया विरुद्ध आवाज उठवायचा प्रयत्न केला होता त्याने. पार वरपर्यंत तक्रार घेऊन गेला होता. पण लोकांनी यालाच वर पाठवलं. दाखवायला ऍक्सिडेंट होता, पण तो भाऊसाहेब खंडेलवाल त्याने मर्डर करवला हिच्या बापाचा आणि आईचा. बापाच्या अंगातलं प्रामाणिकपणाचे किडे पोरीतही वळवळत आहेत सध्या. आपल्या पद्धतीने समज द्या तिला. जयवंतराव रणदिवे हे नाव तिच्या पेपरमध्ये पुन्हा छापून यायला नको. तुम्ही काळजीच करू नका बघा, मी बघतो काय करायचं ते. तुम्ही निर्धास्त राहा.
काळजी करण्यासच तर आहे वागरे. कॅबिनेट मिनिस्टरची लिस्ट तयार होईल समोरच्या 4 दिवसांमध्ये. या असल्या गोष्टी समोर आल्या तर झालो आम्ही मंत्री. जयवंतराव बोलतच होते की तेवढ्यात त्यांचा फोन खणाणला. स्क्रीनवरचं नाव त्यांनी वागळेंनाही दाखवलं. समोरचे 2 दिवस आता यांना फक्त स्पष्टीकरण देण्यात जातील. त्या मुलीकडून माफीनामा यायला हवा याच पेपरमध्ये आणि याच पेपरच्या फ्रंट पेजवर. सांगा तिला तसं, नाहीतर महागात पडेल म्हणा. कपाळावरचा घाम पुसत वागळेंनी हो म्हटलं. समरजित ऑफिसमध्ये पोचला तेव्हा सौमित्र त्याचीच वाट पाहत होता. बरं झालं सर तुम्ही वेळेत आलात. मिस्टर विल्सन पोहोचतीलच 10 मिनिटात. ही डील फायनल व्हायला हवी. तुमच्या एवढ्या महिन्यांची मेहनत साकार होईल बघा. सौमित्र म्हणाला. आजचा दिवस शुभ आहे सौमित्र. ही डील क्रॅक होणारच. तो टेन्शनने भरलेला जयवंतरावांचा चेहरा आठवत गालात हसत म्हणाला. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा आणि हो, चॅनलला लाईक सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटूया लवकरच. धन्यवाद.